गप बसायचंच नाही, कुठल्या कारणावरून भांडणं काढायची. Kingbabdya, अरे मोठा आहेस रे तू त्याच्यापेक्षा, ते बारकं आहे अजून. तुला तरी काय गरज आहे त्याच्या चिकटायची जाऊन चार वेळा? हे हिरो, तुला बोलतोय.
वता क्या
ते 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 कसं कोडी करते बसल्या बसल्या त्याला, ते काय गरज आहे का? चोक आहे का गरज नाही? हा गपचूप बसलं
खेळ म्हणताय ते.
खेळ म्हणतोय काय?
मूडवर आहे साहेबांच्या.
चोक चोक चोक
घ्या अंगाव तसंच. करामती भारी करामती. एवढंच पाहिजे होतं त्याला, बघितलं का?
का बघा चोक चोक चोक
आता खाली पडून का राहील. घेतली त्याने त्याची जागा आहे बळकवली.
चल तिथं बसायचं होतं शंभूला,
बसलं वाकडं होऊ ना,
घाबरून तर बसतंय.
कान वाकडं करते आणि हळूच घाबरून बसते.
उतरला बाबड्या. तसं समजूतदार आहे बरं का ते.
आता खाली झोपत तिथं नाही तर आत
त्याने केलं चालू काहीतरी तिथं वर.
मग दाखवून आलाय ना असं करायचं म्हणून. तर खालून बघतोय कसं अर्धवट.
हम्म हम्म Kingbabdya ये रे वर, Kingbabdya वर ये, वर ये, वर ये, ये वर ये जरा. सारं शिकून जातो त्याला, ते तसंच करतंय परत. अरे बस की आता गपचूप, गपचूप बस ना. काय करते त्याची त्याला माहीत. जा बाबड्याकडे पळ, खाली जा, जा त्याच्याकडं. हा हो दे आता धिंगाणा अजून तिथं. हा तसा बरोबर आहे का?
Babdya, त्याला कळत नाही ते बारक आहे काय, त्याला बी नाही सहन होत, ते ते बी नाही एवढं खोडीलंय ना. हे का बघ बबड्या, अरे लय दादागिरी करायला लागले रे.
कोण?
बबड्या हातात घुसले. जा शंभू आतमध्ये, शंभू लावून घे दरवाजा लाव. खेळ बंदच होत नाही घरातलं, काय करायचं? कायम चालू असते असला धिंगाणा घरात, कायम दररोज, बंदच नाही. ये तू, तू वर ये. हा आता तिकडं हे बी खोडीले दिसाय गरीब आहे, फक्त बारीक आहे.